लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाबाबतची अजूनही चर्चा सुरू आहे. या मतदारसंघात झालेल्या फेरमतमोजणीत शिंदे गटाचे रवींद्र वायकर विजयी झाले, तर ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर पराभूत झाले. अमोल यांचा अत्यंत थोडक्या मतांनी पराभव झाला. त्यामुळे ठाकरे गटाकडून EVM machine आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. ठाकरे गटाने या प्रकरणी कोर्टात जाण्याचा इशारा देखील दिला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कालच या निकालावरून ठाकरे गटाला फटकारलं होतं. मात्र त्यानंतर आता शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी आपल्याच पक्षाच्या खासदाराच्या विजयावर संशय व्यक्त करणारा विधान केल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं टेन्शन वाढणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. गजानन कीर्तीकर यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी हा संशय व्यक्त केला. मतमोजणी प्रक्रियेत काही गोष्टी संशयास्पद होत्या. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात कलेक्टरने वंदना सूर्यवंशी यांना RO म्हणून नेमलं. वंदना सूर्यवंशी यांची पार्श्वभूमी काय आहेत? त्या संशयास्पद व्यक्ती आहेत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यांच्याकडून ही संशयास्पद कृती झाली आहे. त्याबद्दल त्यांना कोर्टात सफाई द्यावी लागेल, असं गजानन कीर्तीकर यांनी म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीत RO नेमताना निवडणूक आयोगाने कलेक्टरला काही निकष दिले आहेत, पण इथल्या कलेक्टरने वंदना सूर्यवंशी या भ्रष्ट अधिकाऱ्याला RO म्हणून नेमलं. ही कलेक्टरची मोठी चूक आहे. आता निवडणूक आयोगाकडे त्यांना दाद द्यावी लागेल, असं सांगतानाच कोर्टाचा निर्णय आला तर स्वीकारावाच लागतो, आम्ही तो स्वीकारू, असं गजानन कीर्तीकर म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.